नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. A M दोन हजार बत्तीस लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सोबत आहेत अशोक देशमुख, ज्येष्ठ पत्रकार, ज्यांना आप्पा म्हणून सगळा बीड जिल्हा ओळखतो, ज्यांची किमान तीन ते चार दशकं ते पत्रकारिता करत आहेत बीड जिल्ह्यामध्ये. आता आज आपल्याला त्यांच्याकडून समजून घ्यायचं आहे की काल बजरंग बाप्पा सोनवणे खासदार यांची पत्रकार परिषद झाली. आता त्यांची नेहमीच पत्रकार परिषद होते आणि ते धनंजय मुंडे वगैरे ते नेहमी टीका करत असतात, तसं कालही त्यांनी ती टीका केलेली आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की बीडचा रेल्वे रुळाचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर हे <clears throat> Valmik Karad वगैरे हे सगळे जे प्रकरण झालं, हे सगळं सुरू झालं, तर पीक विमा घोटाळा असेल, अनेक मुद्दे असे चर्चेला नेहमी ऐरणीवर असतात. तर या क्षणी आपल्याला अशोक देशमुख हे आपल्याला सांगणार आहेत की बीड जिल्ह्याची नेमकी आता या क्षणाला काय परिस्थिती आहे. कारण की बघा, पालकमंत्री अजित पवार यांनी आता विकासाचा ध्यास घेतलेला आहे, घोषणा जबरदस्त केलेल्या आहेत. आता रेल्वे तर सुरू होतीये, आणलेली आहे. आता काय करायचंय, आता विमान उतरवायचं, आता विमान उतरवायचंय बीडमध्ये, विमान आणलं पाहिजे, अशा प्रकारची त्यांनी प्रतिज्ञा केलेली आहे.
तुमचा आवाज येईना मला.
तर, तर अशोक देशमुख, तुम्ही जरा सगळ्या प्रेक्षकांना सांगा की बीड जिल्ह्यामध्ये हे विकासाचे प्रश्न हे कसे घोंगावत चाललेले आहेत, काय नेमकं चाललेलं आहे बीडमध्ये?
साधारणपणे बोलू का? साधारणपणे एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद साली बीडच्या रेल्वेला रेल्वे बोर्डाने मंजुरी दिली आणि त्यानंतर मग रेल्वे मंत्रालयाने मंजुरी दिली. ब्याण्णव त्र्याण्णवच्या काळामध्ये त्याच्यानंतर ते सगळं थंड पडलं आणि थेट युती सरकार, maharashtra त युती सरकार आल्यानंतर बीडची रेल्वे मंजूर झाली. तसं केशरबाई क्षीरसागर यांनी फार पूर्वीपासून रेल्वेची मागणी लावून धरली होती आणि मग रेल्वेचा प्रश्न हा निवडणुकीशी संबंधित असा प्रश्न झाला. केशर काकूंनी दोन वेळाला बीडच्या रेल्वे स्थानकाचं भूमिपूजन केलं होतं, एकदा सुरेश कलमाडी आणि एकदा जाफर शरीफ यांच्या हस्ते. तर ज्यावेळेस जाफर शरीफ यांनी त्यावेळेस असं पत्र पाठवलं होतं केशर काकूंना की या पत्राचा फायदा तुम्हाला निवडणुकीसाठी होईल, एवढाच त्याचा उद्देश होता, ते रेल्वे काही मंजूर झालेली नव्हती. नंतर बबनराव ढाकणे खासदार झाले. बबनराव ढाकणे सुद्धा त्यांची खासदारकी संपता संपता पेपरमध्ये बातम्या छापून आणल्या की बीडची रेल्वे मंजूर झाली. त्यानंतर मी त्यांना विचारलं की बबनराव कुठं रेल्वे मंजूर झाली?
त्यांनी मला सांगितलं बाबा हा राजकारणाचा भाग आहे, रेल्वे अजून मंजूर झालेली नाही. आणि त्यानंतर रजनीताई पाटील खासदार झाल्या, त्यांच्या काळात रेल्वे कार्यक्रम रामविलास पासवान यांच्या हस्ते झाला, त्यावेळेस ते रेल्वे मंत्री होते. मग मी त्यावेळेस गोपीनाथराव मुंडे यांना विचारलं की साहेब आपली रेल्वे कुठे आहे? तर त्यांनी मला असं सांगितलं की रामविलास पासवाननी सांगितले काश्मीर खोऱ्यात रेल्वेच्या कामाला अडवणूक होते, ते बजेट आपल्याला बीडला आणता येईल. असं करीत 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 राजकारण करीत हे करीत या रेल्वेने अनेकांना निवडून दिलं, अनेकांना खासदार केलं. आणि आत्ता गेल्या दहा वर्षात ही रेल्वे मंजूर झाली, त्याच्यामध्ये अर्ध शासन राज्य शासन, अर्ध केंद्र शासन असं झालं. मग विलासराव देशमुखांनी त्याला फंड दिले, गोपीनाथरावांनी फंड्स दिले आणि आत्ता नगर ते बीड हे दोनशे त्रेसष्ट किलोमीटर अंतर आहे. जेव्हा ती रेल्वे मंजूर झाली त्यावेळेला त्याचं बजेट होतं तीनशे त्रेपन्न कोटी रुपये. आता ती रेल्वे जवळपास पाच हजार कोटीच्या पुढे गेलेली आहे आणि आता ती बीडपर्यंत येऊन घातली आहे. बजरंग बाप्पांनी परवा जे सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये की जूनपर्यंत ती बीडपर्यंत येईल आणि जूनपासून बीड ते नगर रेल्वे सर्व्हिस सुरू होईल. यामध्ये भूसंपादनाच्या अनेक अडचणी होत्या. मग रेल्वेला स्टेशन कुठं करायचं याच्यावर स्थानिक पुढाऱ्यांमध्ये मतभेद होते आणि मध्यंतरी दहा वर्ष प्रीतम मुंडे या खासदार होत्या. त्यांनी प्रयत्न केले असतील नसतील त्यांची त्यांना माहिती, पण प्रसिद्धी कधी आली नाही त्या विषयाला. पण बजरंग बाप्पा खासदार झाल्यानंतर जोमाना ते कामाला लागलेत आणि आपण काय करतो सभागृहात जाऊन हे लोकांसमोर या म्हणून ते प्रत्येक वेळा पत्रकार परिषदा घेतात. तर त्यांनी असं सांगितलं की जूनपर्यंत बीड बीडला रेल्वे येईल आणि बीडच्या नंतर वडवणीला जाईल ती. वड बीड ते वडवणीचे भूसंपादनाचं काम पूर्ण संपलेलं आहे. ते भूसंपादन झाले, तिथले पूल तयार झाले रेल्वेचे, मग रेल्वे मार्ग टाकायचं काम चालू आहे. आणि तिथून पुढे परळीला सुद्धा एक रेल्वे ब्रिज होणार आहे, ओव्हरब्रिज करायचा आहे, त्याचाही प्रपोजल नितीन गडकरी यांच्याकडे गेलेला आहे असं त्यांनी सांगितलं. आणि एक वर्ष दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत बीड परळी नगर परळी ही रेल्वे सुरळीतपणे सुरू होईल असं त्यांनी सांगितलं. आणि आणखी एक मुद्दा असा की पूर्वी त्यांनी असं सांगितलं की धाराशिव aurangabad हा रेल्वे मार्गाला मंजुरी मिळाली आणि त्याचा सर्वे करायचं ठरलेलं आहे, सर्वेलाही मंजुरी मिळाली आहे. म्हणजे या काळामध्ये बजरंग बाप्पांनी खासदार होऊन त्यांना अजून वर्षे झालेले नाही, पण या काळात त्यांनी बरीचशी कामं केलेली आहेत आणि अशा प्रकारे रेल्वेचा प्रश्न त्यांनी मार्गी लावलेला आहे. जर धाराशिव aurangabad मार्ग जोडला गेला तर बीड हे भारताच्या सेंट्रलला येईल. बीड हे मराठवाड्याच्या मध्यवर्ती तसं भारताच्या मध्यवर्ती येत ते आणि ते सेंट्रल येईल, ते बीडहून कुठेही तुम्हाला देशामध्ये जाता येईल अशी परिस्थिती आहे. दुसरा एक प्रश्न त्यांनी असा हाताळला की पीक विमा, पीक विमा हा शेतकऱ्यांच्या अत्यंत कशाचा विषय म्हणता येईल त्याला, अस्मितेचा विषय आहे. आणि धनंजय मुंडे कृषी मंत्री झाल्यानंतर त्यांनी एक रुपयात विमा देण्याचं कबूल केलं आणि त्यामुळं अनेक ठिकाणी सरकारी गायरान असेल, सरकारी जमिनी असतील, अशा जमिनी सुद्धा खाजगी दाखवून त्याच्यावर पीक विमा उचलला, असं त्याचं प्रकरण आहे. पण बजरंग बाप्पाचं म्हणणं असं आलं की ज्या ज्या कंपन्या maharashtra मध्ये नवीन निघालेल्या आहेत त्याचा आणि केंद्र शासनाचा काही संबंध नाही, केंद्र शासनाचं त्याच्यावर नियंत्रण नाही आणि त्याच्यामुळं शेतकरी नागवला आणि कंपन्या मालामाल झाल्या, विमा कंपन्या, असं त्यांनी सांगितलं. आणि या बाबतीतही मी त्यांनी पाठपुरावा केंद्राकडे केलेला आहे, परंतु अद्याप त्याचा काही उपयोग झालेला नाही, कारण या कंपन्या केंद्राच्या अखत्यारीतच येत नाही. आणि मग माणिकराव कोकाटेचे जे परवाचे उद्गार होते की तुम्ही पैसे उचलता, लग्न करता वगैरे वगैरे, त्याच्यावर बाप्पाचं असं म्हणणं आलं किंवा त्यांनी अगोदर जर पैसे भरले, खर्च केलेले असतील, नंतर त्याला पैसे मिळाले तर त्या याच्यातून ते काही करू शकतात, ते नाव ठेवण्याची गरज नाही असं त्यांनी म्हणलंय.
आता तो तर कर्ज हा हे बघा, बीड आपण काय आहे की आता तुम्ही धनंजय मुंडेंचं नाव घेतलं कृषी मंत्री म्हणून, बरोबर?
बाकी अजून काय पाहिजे? हा,
मग आता हे संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर त्या क्रूर हत्येच्या संबंधी निवेदन करत असताना, सभागृहाला माहिती देत असताना सुरेश धस यांनी जे काही चाळीस मिनिटाचं जे काही भाषण त्यावेळेला जे केलं होतं त्यामध्ये त्यांनी पीक विमा घोटाळा याचा देखील ओझरता उल्लेख केला.
आवाज आवाज हा हा हो
त्याच्यानंतर वारंवार त्यांनी त्या हिवाळी अधिवेशनात नागपूरला तो मुद्दा मांडला, किती हजार कोटींचा आहे आणि मग परळी पॅटर्न पॅटर्न असं ते म्हटलेले.
हो हो
मग गायरान जमिनी असतील, अमुक असतील, इतर ठिकाणी असतील, कसं त्यांनी घोटाळा केलेला ते सांगितलं.
नाही
मला जे आठवत आहे की ऍडव्होकेट अजित देशमुख नावाचे एक सामाजिक कार्यकर्ते, त्यांनी दोन हजार सोळा साली दोनशे कोटी रुपये म्हणजे त्या जिल्हा बँकेकडे ते कसे थांबले होते ते त्या विमा कंपन्यांनी ते परत घेतले ते दोनशे कोटी रुपये.
आहेत आहेत हा हा हो
कारण की खोटं म्हणजे सगळं संगनमत करून, म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्या सगळ्या याचे नेते, सत्ताधारी, विरोधक नेते, शेतकरी काही, त्याच्यानंतर काही मध्ये लुबाडणारे सगळे दलाल, असं मिळून ती रक्कम म्हणजे एकोणपन्नास एकोणपन्नास म्हणजे काहीतरी एकापेक्षा अनेक हप्ते एकाच जागेवरचे भरून ते विमे उतरून तेवढी ती रक्कम डबल टिबल अशी ती उचलली गेली होती.
हो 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 हो
ती घटना बीड जिल्ह्याने पाहिलेली आहे.
नाही, याच्यामध्ये कसं आहे,
आता आता मग आता हे जे नव्याने सुरेश धस यांनी केलेले आरोप आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे हे म्हटलेले आहेत, त्याच्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी याच्यावर असं म्हटलेलं की संसदेमध्ये त्यांनी तो मुद्दा उचलला कृषी पीक विमा घोटाळ्याचा.
हो हम्म. हो. हम्म.
मग शिवराज सिंग चौहान केंद्रीय कृषी मंत्री त्यांनी त्यांना आश्वासन दिलं की आम्ही हे याची चौकशी करू वगैरे वगैरे.
हो. हा.
तर आता मला आप्पा हे सांगा की बीड जे बदनाम झालेलं आहे अनेक कारणांमुळे, बरं का, आता त्याच्यामध्ये हे पीक विमा एक मोठं मोठी गोष्ट आहे, तर त्याबद्दल सांगा आता सविस्तर.
हो हो. म्हणजे मूळ गंमत कशी आहे की पीक विम्याचा घोटाळा बीड जिल्ह्यातच झाला असं नाही, हा पूर्ण maharashtra त अनेक ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल.
बरोबर.
परंतु यामध्ये राजकारण आहे. सुरेश धसांचं आणि धनंजय मुंडेचं बिनसलं. बजरंग बाप्पा हे पूर्वी धनंजय मुंडेचेच कार्यकर्ते होते, अजित पवारचे कार्यकर्ते होते, पण त्यांनी शरद पवारकडे जाऊन खासदारकीचं तिकीट मिळवलं, ते खासदार झाले. आणि सुप्रिया सुळेचं असं मत आहे की शरद पवारांचा पक्ष जो फुटला त्याला मूळ कारणीभूत धनंजय मुंडे आहे. या सगळ्या गोष्टी एकत्र झाल्या आणि मग वाल्मिक कराडचं प्रकरण संपल्या संपल्या मग विम्याचं प्रकरण शोधून काढलं. सुरेश धस आणखी प्रकरणात शोध शोधत आहेत. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना किंवा उकंडा उकरायला निघाल्यानंतर घाणच निघणार, तसाच प्रकार आहे तो. आणि हा बहुतेक पीक विम्याच्या बाबतीतले घोटाळे प्रत्येक जिल्ह्यात झालेले आहेत. त्याला बीड अपवाद असं नाही, ते घोटाळा झाला त्याला आपण समर्थनही देत नाही, परंतु इतर जिल्ह्यात न काढता बीड जिल्ह्यातच का? यामुळे काय झालंय की ह्या वाल्मिक कराडच्या प्रकरणामुळे जी बदनामी सुरू झाली बीडची, त्याच्यामध्ये आमच्या चांगल्या चांगल्या गोष्टी लपून गेल्या सगळ्या. कोणी मुली रिक्षावाल्याची मुलगी एमबीबीएस ला लागली, कोणी कोणाची मुलगी एमबीबीएस होऊन आली, कुणी खेळाडू राज्य पातळीवर चमकला, या सगळ्या गोष्टी लपल्या. आणि आपला मीडिया जो आहे तो सुद्धा एकाच्या मागा लागले की एकाच्याच मागा लागतो. चौफेर नजर असायला पाहिजे किंवा बीड जिल्ह्यात सुद्धा काही चांगलं आहे हे दाखवायचा कोणी प्रयत्नच करत नाही सध्या, आणि त्याच्यामुळे हे सगळे घोटाळे झालेत. धनंजय मुंडे दोषी असतील नसतील ते शासन ठरविल, कोर्ट ठरविल, काय व्हायचं ते होईल, परंतु जे आपली जबाबदारी आहे माध्यम म्हणून ती आपण चोखपणानं पार पाडली पाहिजे असं मला वाटतंय. आणि पीक विम्याचं म्हणताल तर मी आताच सांगितलं केव्हा हे फक्त बीड जिल्ह्यातच नाही तर पूर्ण maharashtraत आहे. कारण नवीन कंपन्या स्थापन करून हे पीक विमा झालाय. त्यांना शेतकऱ्यांनी एक रुपया द्यायचा, शेतकऱ्याचं प्रीमियम गव्हर्नमेंटने भरायचं आणि मग त्यांना पीक विमा मिळणार. तर अनेक शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही आणि अनेकाला जमीन नसताना पीक विमा मिळाला आहे. असे प्रकरण पुष्कळ आहेत.
नाही, आता हे बघा, तुम्ही जे आता आपल्या आपले सगळे बंधुवर्य जे आहेत मीडियाचे, त्याच्या त्यांच्यावर तुम्ही बोललेला आहात म्हणून मी बोलतोय.
बोला. हा.
हे बघा, संतोष देशमुख यांची क्रूर हत्या ही माणुसकीला काळीमा फासणारी आहे, बरोबर?
हा. आहे, शंभर टक्के, शंभर टक्के.
आता त्याच्यामध्ये जर धनंजय मुंडे यांचा राईट हँड
हो.
जग जाहीर आहे, म्हणजे अगदी पंकजा मुंडे यांनी म्हणणं की यांचं पानही हलत नाही, हे याच्यावर पण बोलून झालेलं आहे.
हो. हो.
आता तेच तेच बोलण्यात काय अर्थ नाही.
हो. हो, हो.
हे जर म्हणजे इतक्या वर्षानंतर ते जर समोर येत आहे, म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली झालेला मकोकाचा कायदा जो गोपीनाथ मुंडे यांच्या काळात झालेला आहे, ते त्यावेळेला उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते.
हो.
नियतीचा फेरा बघा की आता त्याच कायद्याअंतर्गत परळीचं पूर्ण गुन्हेगारीचं समोर म्हणजे उच्चाटन करण्याचं काम सुरू झालेलं आहे.
हो. बरोबर आहे.
मग अशा वेळेला मीडिया काम करणारच ना.
हो.
मीडिया तो तो स्थानिक
मीडियाने काम करू द्या ना, मीडियाने काम करू द्या ना, पण परंतु पूर्ण मीडिया.
तर ते तो नाही, मी येतोय तुमच्या मुद्द्यावरच येतोय. तर आता ती गोष्ट आहे बरोबर, आता ती आक्रमकतेने मांडली जाते.
हम्म. हम्म.
प्रश्न आपण आता विकासाच्या मुद्द्यावर करतोय.
हम्म.
जसं आता रेल्वेनी रेल्वे येणार येणार, त्या जाफर यांचं पत्र, नुसत्या पत्रावर त्या खासदार झाल्या, म्हणजे पुढं काय काय झाले तुम्ही किस्से सांगितले, ढाकण्यांचं काय आलं, केसर काकूंचं काय आलं, त्या प्रीतम मुंडेंचं काय वगैरे, हे सगळं सांगितलं तुम्ही.
हम्म. हो.
तसं आता विमान कधी उतरणार आहे, विमानावर किती आमदार होणार आहेत?
हम्म.
जसं अजित पवार पालकमंत्री म्हणून बोलले, काय
नाही नाही विमानाचं आता नाही, आता कसं मी तुम्हाला सांगतो की अजित दादाच्या बाबतीमध्ये पूर्ण maharashtraमध्ये एक लोक गौरवाने बोलतात की अजित दादा जे होईल त्यालाच हो म्हणतात, जे होणार नाही त्याला नाही म्हणत नाहीत. आणि त्यांनी एकदा आश्वासन दिलं की ते ते पूर्ण करतात. त्यामुळं मला असं वाटतं की बीडचं विमानतळ मार्गी लागेल, कारण आता कलेक्टरने जमीन पाहिलेली आहे, बहुतेक सगळी जमीन अक्वायर करायची गरज नाही, गायरान आहे ते आणि बीडच्या जवळ आहे, त्याच्यामुळे ते होईल असं मला वाटतंय. कारण बरं दुसरी गोष्ट कशी आहे, उस्मानाबादला धावपट्टी झाली पद्मसिंह पाटलाच्या काळात, तिथं एकही विमान कधी उतरलेलं पाहिजे नाही. नाही असा त्याचा भाग आहे.
लातूरला झालंय.
ते तयार केलं तर त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे ना.
नाही नाही
आणि उलट रेल्वेची रेल्वेची कनेक्टिव्हिटी जर झाली तर उद्योग बीड जिल्ह्यात येऊ शकतात. बीड जिल्ह्यामध्ये आता रेशीम मोठ्या प्रमाणात उत्पादित होत आहे. रेशीम हा नवीन व्यवसाय आला आहे आता. काही दिवसांनी ऊसाला कलाटणी मिळेल, ऊस बंद होईल आणि शेतकरी रेशीमच्या मागे लागतील. आता जवळपास बीड जिल्ह्यामध्ये दोन एक हजार एकर रेशीम लागवड झालेली आहे आणि लोकांना चांगले पैसे मिळतात त्याचे. त्याच्यामुळे अजित दादाने जे सांगितलं ते होईल असं आपण अपेक्षा करायला काही हरकत नाही आणि बीडला विमानतळ होईल असं वाटतंय. बघू काय होतंय ते.
नक्की नक्की नक्कीच आहे,
हो, म्हणजे अजित दादा, हा, अजित दादा दिलेला शब्द अत्यंत लौकिक आहे.
नक्कीच आहे. अजितदादा पवार यांचे शब्द,
हम्म, काय
अजितदादा पवार जस ते बोलतील, त्यांनी जे बोललेले ते सत्य ठरव अशीच आपण अपेक्षा बाळगायला काय हरकत नाही, या मताशी मी सहमत आहे.
अपेक्षा करू. हो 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 हो
आता आप्पा मला सांगा की त्या जिल्हा नियोजन मंडळ जे आहे, आता ते स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कुणीच सदस्य नाही ना, जिल्हा परिषद आहे ना नगरपालिका आहे, म्हणजे त्यांचे कुणीच प्रतिनिधी नाही, बरोबर?
हो
हे सगळं कसं आहे की कलक कलेक्टर आहे त्याचे पालक सचिव, त्याच्यानंतर पालकमंत्री, नंतर एक खासदार आणि आमदार, ते निवडणुका झाल्यात.
हो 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 हो
आता ते यांच्या हातात सगळं ते जिल्हा नियोजन मंडळ आहे. आता सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांचं राजकीय वैमनस्य किंवा बजरंग सोनवणे आणि धनंजय मुंडे यांचं काय, मग दोन्ही राष्ट्रवादीचं काय, कधी आतून मिली भगत आहे, कधी वर नुसतं भांडण आहे, खरं काय लोकांना काय समजत नाही, कधी एकाला मिठी मारतील काय किंवा काय करतील काय सांगता येत नाही.
हो.
प्रश्न असा आहे, नाही नाही ऐका ना ऐका ना, प्रश्न मला तुम्हाला असा विचारायचा आहे की त्यांनी मुद्दे मांडले की बोगस बिल उचलले, अमुक झालं तमुक झालं, मग पालक सचिव आपले डीपीसीचे म्हणजे कलेक्टर अविनाश पाठक यांना बोलवलं पालकमंत्र्यांनी अजित पवारांनी मुंबईला.
आणि हा सगळा हा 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 हो हा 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 हो हम्म
काय झालं त्याचं? पहिल्या बैठक झालं, दुसरी बैठक झाली आढावा बैठक, त्याचं काय झालं हे तुमच्या काही कानावर आलं का किंवा काय त्याचा निष्कर्ष काय निघाले?
हा हो. काही नाही, काही झालं काही झालं नाही आणि काही होईल असंही वाटत नाही. कारण धनंजय मुंडे हे अजितदादाच्या राष्ट्रवादीचा महत्वाचा खांब आहे, त्याच्यामुळे काय होईल असं वाटत नाही. उलट या केसचा निकाल लागला त्यांच्या बाजूने, धनंजय मुंडेच्या बाजूने, किंवा ते त्यात नाही तसं सिद्ध झालं, त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं जाईल असं शक्यता. आणि गंमत कशी आहे की शासनाच्या ज्या चौकशा असतात तिथं पुढे काहीच होत नाही हो. कोणताही विषय घ्या तुम्ही, कुठल्याही जिल्ह्यातला घ्या, अशा ज्या चौकशा लावलेल्या जातात त्याचा पुढे काहीच उपयोग होत नाही. आता हे ज्या कंपन्यांचे पैसे आहेत विम्याचे, ते तुम्ही कोणाकडून वसूल करणार?
जे पैसे विमा कंपनीने घेतलेले आहेत त्याच्यात सरकारचे पैसे अडकले, शेतकऱ्याचे काय अडकले नाही. काही शेतकऱ्याला मिळाले, काही शेतकऱ्याला मिळाले नाहीत. त्याच्यात चौकशी करणार काय तुम्ही? चौकशी ही करणार कुठल्या गायरानावर हे पीक विमा घेतला, कुठल्या खाजगी जमिनीत पीक विमा घेतला, कोणी जमीन नसताना पीक विमा घेतला, याची चौकशी करावी लागेल ना. मग त्याच्यात यांचीच सगळी पिलावळ निघते, मंत्र्यांची काय, आमदारांची काय, म्हणजे जे बोलतात त्यांच्याकडे असं नाही उद्योग असं नाही आहे, त्यांच्याकडे भरपूर आहे, पण वेळ यायला लागते सगळ्या गोष्टीची, असा भाग आहे त्याच्यामध्ये. आता माजी आमदार आष्टी जे आहेत आजबे म्हणून, बाळासाहेब आजबे, त्यांनी बोलायला सुरुवात केली होती, पण आता ते गप्प बसले, शांत बसले. म्हणजे त्यांनी अनेक गोष्टी काढल्या होत्या याच्या सुरेश धसच्या, पण ते मध्यंतरी शांत झाले एकदम. म्हणून शासनाने केलेल्या कोणत्याही चौकशा नुसत्या समितीवर समित्या, समितीवर समित्या, तारखावर तारखा, याच्यातच सगळं होऊन जातं. सामान्य माणूस विसरून जातो काय आहे ते, आणि चौकशी वाचण्यात गुंडाळली जाते. फक्त आता एकच आशेचा किरण आहे की अजितदादा सारखा पालकमंत्री मिळाल्यामुळे बीड जिल्ह्याचं काहीतरी कल्याण होईल एवढाच भाग. आणि अजितदादा हे जसं दिलेला शब्द पाळतात तसं बोलायलाही मागं पुढे पाहत नाहीत ते कुणी असलं ते. परवाच्या डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये त्यांनी जसं अधिकाऱ्याला धारेवर धरलं तसं इथल्या कार्यकर्त्याला सुद्धा धारेवर धरलं. त्याच्यामुळे त्यांच्या काळात थोडी सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे.
नाही, कार्यकर्त्यांनाही त्यांनी चांगलं सुनावलंय ना,
आणखी काय? हा
कार्यकर्त्यांना पण त्यांनी चांगलंच सुनावलंय म्हटलं.
हो, चांगलं सुनावलं, चांगलं सुनावलं. कोणालाही पाठीशी घालणार नाही म्हणे. जे सुट जे सापडतील ते सगळ्याच्या मागं कारवाया लागतील, कोणालाही पाठीशी मी घालू शकणार नाही, घालायचं नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि कामाचा उरक बराच आहे त्यांना,
हम्म.
चांगला उरक आहे कामाचा.
हम्म.
आणि मूळ म्हणजे शासकीय यंत्रणेमध्ये अजितदादाचा दरारा आहे पहिल्यापासून, आजच म्हणून नाही, पूर्वीपासूनच दरारा आहे. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेलं काम टाळीत नाहीत. फक्त आता कसं झालंय, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही म्हणल्याप्रमाणे सगळीकडे प्रशासक आहे, म्हणून प्रशासक प्रशासकाचं राज्य आहे. आता बीड शहर सारख्या ठिकाणी पाणी जर वीस वीस दिवस एकदा मिळत असेल आणि दोन धरणं भरलेली आहेत, बिंदुसरा धरणात पाणी आहे, माजलगाव प्रकल्पात पाणी आहे, पण नगरपालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे पाणी मिळत नाही लोकांना. आता आमच्या भागामध्ये सुद्धा, मी ज्या भागात राहतो नगर रोडला, तिथं सुद्धा वीस दिवसांनी पाणी येते. ते आलं तर येतं, नाही तर पुन्हा पुढं दोन चार दिवस लांबले. असे अनेक भाग आहेत. हीच परिस्थिती aurangabad ला आहे माझ्या माहितीप्रमाणे.
नाही नाही ते मी आता मी तेच बोलत होतो तुम्हाला, बोला म्हणजे माझ्या ओठावर आहे ते.
काल परवाच मी काही पोस्ट
आता तुम्ही म्हणता बीड सारख्या ठिकाणी, अहो छत्रपती संभाजीनगरला काय परिस्थिती आहे,
हा हो.
आणि हे कसले गप्पा मारतात हे शाश्वत विकास अमुक थमुक, हे फक्त भाषणबाजी ऐका यांची. काय यांना त्या शहरातल्या लोकांना म्हणजे किती वर्षांपासून ते चाललेलं आहे.
हा, खरंच आहे ते.
अहो साडेतीनशे कोटी रुपयांची योजना होती ती, आता योजना किती बावीसशे पंचवीसशे तीन हजार कोटीपर्यंत गेलेली आहे.
हो. हो.
तरी ते पाईप आता जसा बिंदुसरा भरलेला आहे तसं जायकवाडी पण आहे, तरी काही नाही, फक्त हप्ते घेणे, मोठ्या टायरच्या गाड्या, रेबनचे गॉगल, गळ्यात सोन्याच्या साखळ्या, यांच्या सगळ्या बापदाद्यांच्या स्वतःची मालकी, हप्ते घेणे, कंत्राटदाराला त्रास देणे आणि टेक्निकल मुद्दे सांगणे जोरात, सगळे पक्ष त्याच्यामध्ये.
हो, होणार. आमच्या रेल्वे सारखंच आहे ना. हो. जायकवाडीमध्ये. हो, हो. हो, हो. हो. हो, हो.
तर अशी इतकी विदारक परिस्थिती आहे आणि लोक सहनशील आहेत. पूर्वी तरी कसे महिला मोर्चा काढायचे हंडा घेऊन वगैरे, आता तेही काढत नाही.
नाही नाही, सहनशील म्हणजे काय आहे, या गोष्टी लोकांपर्यंत येतच नाही जास्त.
हा
लोकांना काय माहित असतं कोणी काय घेतलंय आणि कोणी काय दिलंय. आता तुम्ही आम्ही समजा एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला विचारून तो सांगतो बिचारा माणूस म्हणून आपल्याला किंवा विश्वासातले माणसं म्हणून, याला एवढे द्यावं लागतात, त्याला तेवढे द्यावं लागतात.
नाही या आणि आप्पा बरं का आप्पा, यासाठी लोकांना विकास साक्षर केलं पाहिजे.
हम्म.
आता संदीप क्षीरसागर हे आमदार आहेत, ते मध्ये एकदा ते कुठं जुन्नरला इकडं तिकडं कुठं जर तरी जाऊन भेटले अजित पवारांना, आणि मग ते का भेटले तर बीडला एकवीस दिवसांनी पाणी येतं, मग काहीतरी केलं पाहिजे, मग त्यांनी ते पत्र दिलं ते.
हो. हा. हो. हो. हम्म.
आता यांना भेटायला तिकडं जावं लागलं काय, म्हणजे असं एकटं जाऊन वगैरे काय भेट, म्हणजे काय एक आमदार गेला तिथं जाऊन असं कोणता निर्णय झाला त्याच्यावर किंवा काय कारवाई झाली?
हो. बरोबर आहे. नाही, त्याच्या- त्याच्यामध्ये अनेक गोष्टी.
लोका लोकांना वार्डा वार्डातल्या लोकांना विचारलं का, वार्ड सभा घेताय का, नागरिक संघटना एकत्र केलंय, काही करायचं नाही.
नाही. नाही नाही. आणि मूळ कसं आहे की जिथं महिला प्रशासक आहे तिथं सगळा अंधारच आहे. तिथं कुणीही पुरुष जाऊन बोलू शकत नाही. महिला करतील ते प्रमाण फक्त त्या कलेक्टरचं ऐकतात, कलेक्टरने सांगितलं तेवढं, बाकी जसं जैसे ते कारभार चालू आहे आणि लोक आपले सहन करतात बिचारे.
नाही, नगर परिषदेच्या ज्या सीओ त्यांचं काय नाव काय ना, मुख्याधिकारी?
अंधारे.
अच्छा.
अंधारे मॅडम.
हम्म.
त्याच्यामुळे काय ते खरं नाही बीडचं शहरात.
हम्म.
आता तुम्हाला तरी प्रशासक चांगला आहे आम- संभाजीनगर महा महापालिकेला.
चांगला आहे.
जी हा, जी श्रीधर.
हम्म.
चला ठीक आहे, आपण पुन्हा ह्या विषयावर बोलत राहू.
Thank you.
आणि आता आपल्या चर्चेचं सार एवढं आहे की रेल्वे रुळाने किती बीड जिल्ह्याला खासदार दिले आणि अखेर ते आता पूर्णत्वाला येत आहे, हे भाग्य समजायचं.
Okay. हा.
आणि अजितदादा दिल्या शब्दाप्रमाणे ते विमानतळ करतील हे एक आपण समजावं.
हो, आता याच्या याच्या माग हो.
आणि पुढे मग ते अंधारे
याच्या या रेल्वे माग या रेल्वे माग अनेकांचे हात लागलेले आहेत. म्हणजे फक्त बाप्पाने आता त्याचं पुढं हे सुरू केलं पाठपुरावा, एवढाच भाग आहे. नाही तर केशरबाई क्षीरसागरांपासून त्याही पूर्वी निजाम स्टेटमध्ये रेल्वे अंबाजोगाई ते हे बीड असं प्रपोजल होतं त्यांचं, पण ते निजाम स्टेट गेलं त्याच्यामुळे ते राहिलं.
हम्म, हम्म.
आता ते पूर्णत्वाला जातंय, एवढाच आनंद आहे. मग श्रेय कोणी घेऊ, सामान्य माणसाला काय करायचंय? बाप्पा तर बाप्पा.
नाही ठीक आहे ना ते. नाही श्रेय, हा मी आपण समारोप करतोय.
हा.
तर हे अशी परिस्थिती आहे.
होय.
बीडमध्ये अनेक प्रश्न आहेत, जसे महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरामध्ये स्वच्छतेचे आहेत, पिण्याच्या पाण्याचे आहेत, म्हणजे बाकीच्या ड्रेनेजच्या ड्रेनेज लाईनच्या संबंधी आहेत, अनेक गोष्टी आहेत.
हो. हो.
आपण फक्त स्मार्ट सिटी, स्मार्ट व्हिलेज वगैरे अशा योजना ऐकायच्या आणि सोडून द्यायच्या.
हो.
तर आता कुठेतरी आपण आपण म्हणजे लोकांना लोकांना विकास साक्षर करण्याच्या दृष्टीने आणि सगळं बदलत्या हवामानामुळे काय जीवनमानावर परिणाम होतील याच्यावर फक्त भाषण न करता, जसं आता तुम्ही पत्रकारांना मागाशी म्हटलात की कुठल्या एका गोष्टीवर तुम्ही किती त्याचं हे करणार आहात, तर हे बाकीच्या गोष्टींवर सुद्धा एकत्र येऊन काही काही बरचसं काही करण्यासारखं आहे आणि आपण ते निश्चित करणार आहोत, एवढंच मी या क्षणाला सांगतो.
हो.
तर धन्यवाद अशोकराव आप्पा की तुम्ही वेळ दिला आणि भरपूर काही बोललेलं आहे.
Thank you. Okay. Okay. Okay.
आणि अपेक्षा आहे की असं जरी तुम्ही असं बिंदास्त ज्या पद्धतीने तुम्ही विश्लेषण करता, म्हणजे राजकारणी चुक चुकतात कुठं आहे, विकास प्रश्न खूप राहतात कुठं आहे तेही तुम्ही सांगता आणि लोक फक्त अपेक्षेने बघत राहतात, ही वस्तुस्थिती देखील तुम्ही व्यवस्थितपणे मांडता.
Okay.
तर धन्यवाद.